महाराष्ट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्याचप्रमाणे मोहनदादा गोखले आणि धर्मेर आनंदीय साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू झाला आणि दिगे साहेबांच्या नंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाप्रमाणे हा उत्सव साजरा करण्यात येतो या वर्षाचा उत्सव मलंगगडावरील महापौर्णिमेचा उत्सव बाबांचा उत्सव हा बारा फेब्रुवारीला होणार आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे उत्सव जास्ती जास्त प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कसा होईल याकरता आम्ही सर्व हिंदू संघटना शिवसेना आम्ही सर्व प्रयत्न करत असतो आणि या बाबतीमध्ये भाविकांची दिवसेदिवस चांग मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग वाढलेला आहे निश्चितपणे मलंगडाकडे येण्यासाठी व्यवस्था त्या त्या विभागातील प्रमुख करत असतात त्याचप्रमाणे कोणाला काही त्रास होऊ नये म्हणूनही वैद्यकीय मदत तिथे उपस्थित केली जाते जो न्यायालयीन लढा आहे तो लढा सुप्रीम कोर्ट असेल हायकोर्ट असेल किंवा ठाण्याचं कोर्ट असेल, असेल कल्याणचं कोर्ट असेल या सर्वच ठिकाणी सुरू आहे याकरता उत्स्फूर्तपणे सर्व वकील मंडळी आणि सर्व कार्यकर्ते वगैरे त्या का बाबतीमध्ये सातत्याने सहकार्य पाठपुरावा करत असतात तसाच ह्या लढा न्यायालयीन लढा लढत असताना या बाबतीमध्ये जनजागृती होणं आवश्यक आहे कोणालाही या बाबतीमध्ये हे हिंदूंचं देवस्थान असताना गिळंकृत करता येता कामा नये याकरता आम्ही आमचं अस्तित्व दाखवतो आणि मलंगडाची वहिवाट आम्ही सुरू ठेवलेली मलंगडाचा उत्सव हा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणारे भाविक आपापल्या सोयीप्रमाणे दिवसभर मलंगडाकडे पूज करत असतात परंतु मुख्य कार्यक्रम आणि मुख्य सर्व भाविक हे आरती करता आणि त्याचप्रमाणे रात्री बारा वाजता होणारा पालखी पालखी सोहळा याकरता संध्याकाळपासूनच मलंगडाकडे कूच करत असतात आणि जे विधिवत सर्व विधी झाल्यानंतर तो कार्यक्रम यशस्वी होत असतो त्यामध्ये सर्व ती प्रयत्न शिंदेसाहेब करत आहेत त्यांचं बाबतीमध्ये लक्ष आहे त्याचा पाठपुरावा आहे हो त्यांनी मुख्यमंत्री असताना मंत्रालयामध्ये चार मीटिंग घेतल्या जो न्यायालयीन लढा आहे त्या बाबतीमध्ये ते, ते न्यायालयातूनच तो सोडवला जाणार आहे परंतु न्यायालयाच्या बाहेर जे जे त्यांना करणं शक्य आहे ते निश्चितपणे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत जे काही टेक्निकल बाब आहे आणि टेक्निकल बाब पूर्ण झाल्यानंतर जे काही शासकीय यंत्रणेतून प्रमाणपत्र हवं असतं ते मिळाल्यानंतर ताबडतोब फे फेनिक्युलर सुरू होईल मला मलकबापांची पालखी सोळा नेमकं किती तारखेला होणार आहे कशा पद्धतीने आहे किती जण जाण्याची शक्यता